Welcome to my YouTube channel. आज आहे श्रीरामनवमीच्या, तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून. चला आता देवला थोडा लेट झालो, दहा वाजायला आले, आठपासून कार्यक्रम चालू झाला आणि काम आज सुट्टी होती म्हणून आज मी थोडा लेट उठलो. चला आता मी तुम्हाला पुढे दाखवतो काय काय आहे. आज दहा वाजता भजन असणार, दहा ते बारापर्यंत, नंतर आरती, नंतर पूजन बिजन होणार, फुला बिला उरवणार बाराला, नंतर आरती होणार, नंतर एक ते तीन भ भोजन होणार, नंतर भजन असणार. दहा वाजता पालखी निघणार. पालखीला बघा कसं मजा करतो, भारूड बिरूड असतो आमच्या इथं. चला आता पुढे भेटूया, बाय. हे आता काही आता जेवण आणत आहे मोहन काका आणि काका. काका कसं काय करता जेवण?
अरे कसं हात कुठे तो
थोडा लेट झालं.
चांगला होते.
भाजी कशी झाली ते सांगा,
भाजी अजून वास येते
कसं वाटतंय? हा काही थोड्या वेळान काही बघा चवली आहे. हा चवली आता करत आहे, बघू शकता. अजून त्यांची भाजी आहे,
भाजी वांगा बटाटा आहे, हा टमाटा आहे.
वांगा बटाटा. एक वाजता जेवायला या सगळ्या. आता इथं सगळा झालाय, लेट आलो. हा मायांना बघा काय करत आहे नेहमीचा.
झोपून ते आता आला उठून नेहमीच.
आणि सुजित बांनी पण आहे ढोलकीवाला. पापड खा, गोड गोड बोला. नेक्स्ट यार पापड आणणार. हा स्वप्नाला पण असतो इथं पापड आणण्यात. सगळा इथं भातभीत झालेला आहे.
अरे प्रसाद मंदिरासाठी.
जगन्नाथांचे इथं हे चाललेलं आहे, प्रसाद चाललेला आहे, सुटवरा
हा.
एक परात केलेला आहे.
चौरा
हे डायरेक्ट येतं का?
बघा अजून किती पापड झाले. आठ टप भरला एक, या पिशव्या भरल्यात, सहा सहा पिशव्या भरल्यात, अजून बाकी आहे. पब्लिक फुल आहे. बघा कशावर भरलाय, दगडावर. हा होता पहिला हे करणारा, म्हणून व्हाईट शर्ट असल्यामुळे बनीने घेतलेला आहे मान भाजी काढण्याचा. होय बेस्ट.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. सर्वांनी फुलचोटणी करा आणि पाच मिनिटं शांतता फक्त बाळगायची. ज्ञानेश्वर माऊली.
महाप्रसाद. काय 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 वाटतस पापड.
श्रीराम प्रासादिक मंडळ वहाड यांच्यातर्फे श्रीराम जन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. श्रीराम प्रासादिक मंडळ वहाड यांच्यातर्फे श्रीराम जन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. तर या सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. आमचे कौस्तुभ पाटील ना, कौस्तुभ त्याच्यामध्ये ब्लॉग, हा तर कॅ कॅवी पाटील यांचे जे ब्लॉग्स आहेत त्याला ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा ब्लॉग्स व्हिडिओ, thank you.
आता
आहे बघा किती भरलेले आहे लाईन, मंदिरासाठी भरपूर गर्दी आहे, इथपर्यंत आहे. घनश्याम बघा आता भाजी वारत आहे.
आहा, भाजी भरत आहे बघा आता. हा आता कॉन कॉन्टॅक्ट करा. आमचे पॅकर यंगस्टारचे पण पॅकर आहेत बघा. अजून एक आहे आकाश दादा. आणि तुमचं काय नाव? अजय दादा आहे. कुठले तुम्ही? एकाच घरचे पॅकर आहे आमचे वालगावचे. तिथं धीरज पाटील बॉलर वरण भरत आहे, बघू शकता. चला आता थोडा वारतो मी डबल, पाच पंक्ती वारल्यात. हा काका बघा आता इथं प्रसाद वाटतो.
थांबा, मी पिशवी सर सरळ करतो. घ्या प्रसाद खा. तुम्हाला पाहिजे का प्रसाद?
हा द्या द्या.
पण किती वेळ?
हा नाही नाही पहिल्यांदा आलो मी, आता जेवण वार होतो.
दुस- दुसरी का तिसरी? पहिल्यांदा आलाय.
हे बघा माझं बोट पण कापलं.
अच्छा अच्छा, छान छान छान. बस का अजून पाहिजे?
द्या घरी.
घरी नाही का?
हम्म.
पहिला तुम्ही व्हिडिओ करता ना.
घरी जातो आता.
काका नमस्कार.
चला.
नाही पण आता चमचा कुठं बघा, गर्दी होती ना. हे काय कायांचं म्हणणं आहे का प्रसाद हा चमच्याने घ्यायचा असतो, पण गर्दीच्या मुळे आपल्याला ते शक्य होत नाही. आणि आमचे हात आम्ही नऊ दिवस शाकाहारी आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काय आमच्याकडनं घ्यायला काय हरकत नाही.
हा
त्याखाली काहीतरी पार्ट पाहिजे आपल्याला हो.
हा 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 काही सपोर्ट पाहिजे
आम्हाला सुचलं नाही काय देव जास्त.
ना. आता पालखी सजवत आहेत. वाजले आता सात वाजल्या ना, आता थोडा लेट झालो. फुला बिला रमेश काका आहे. पालखी सजवण्याचा कार्यक्रम चाललेला आहे. अतुलदा आहे तिकडे. फुला फुला सजवत आहे बघा आता पालखीला कसं लावत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. राम पण आहे. चला आता वरती दर्शन घेतो. काही हा खालती देऊल आहे, एक वरती एक देऊल आहे. गाईज बघा आता भजन चालू होणार आहे. बघा आता दर्शन, पहिला दर्शन घेतलेला तेव्हा नव्हता फोटो काढला. आता मंदिरात.
फुला बिला आमचा सगळं आलाय. हरे कृष्ण लाइटिंग पण जोडलेले आहे मी. आता देव पुसायला घेतले थोडे, मग ते पालखीत टाकणार ना वरती घेऊन जाणार. भजन चालू आहे वरती.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हेच बघू शकता आता पालखी मोस्टली झालेली आहे, झेंडा बिंडा लावलेला आहे. श्रीराम मंदिर वहाळ, श्रीराम श्री सीतामाय लक्ष्मण आणि हनुमानजी. बघा नारळ किती, नंतर नारळ देतात, गुलाल पण आहे. आपल्याला आहेत दहा वाजता सगळे ते आता सोंग बिंग व्हायला गेलं. मी बघू आता काय सांगता येत नाही. गाईच पबजी केला आहे. हा कोपरगावचे खास मोकल काका आलेले आहेत.
ये, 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 बसा रे.
मोकल दादा आलता
हे बसा, हा, हे बस.
कोपरगावचे मोकल दादा ना, साई साई दादा साई दादा आलेले आहेत.
साई दादा, साई दादा, हा पालखीसाठी का स्पेशल?
बघू शकता पा पाय पालखीसाठी खास ढोलकी वाजवासाठी आले आहेत. आता भारूट आहे ते तुम्ही यांचे बघा.
बारोडा बघताय, हा बरोबर. हा आज आम्ही एन्जॉय करणार, खूप एन्जॉय करणार पालखीसाठी स्पेशल.
हा आम्ही पण एन्जॉय करा, तुम्ही पण एन्जॉय करा. बरं
आम्हाला एन्जॉय, आम्ही एन्जॉय करतो, आम्हाला मजा येते तुमच्या गावात. आणि वालगावातला हा प- पालखी सोहळा जाम खूप सुंदर आणि मोठा पण असतो, सगळी मजा करतात, आम्हाला पण मजा येते वाजवायला.
thank you thank you. ठीक आहे ठीक आहे. काय बघा लाइटिंग कशी आहे आतमध्ये, दोन्ही साईडला तस्वीर आहे बघा, गुलाबाने सजून.
ओके, धन्यवाद.
ओके ओके लाइटिंग आता घालवा. हा ए सॉरी चिन्ह.
नॉनव्हेज आहे. भटजी पण आले ना आमचे. एक झलक, एक झलक काका, एक झलक.
थांबा थांबा, लय टाइम लागेल त्याच्या भजन आहे, पण तो सर्व कसं कसं
गाईस बघा शकता हनुमान पण आहे, हनुमान पण आले. गाईस हनुमान पण आहे आमच्या इथं, बघू शकता. जय बजरंगबली की जय. हा बघू शकता आता इथं भजी पण आलेले आहे. आता गणपती बाप्पा येणार आहेत, बघू शकता.
गणराया लवकर ये, भेटी सकळांची गणराया लवकर ये, भेटी सकळांची गणराया गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, भेटी सकळांची देई. नाचत आले गणपती, आले गणपती, नाचत आले गणपती, आले गणपती, हे नाचत आले गणपती, हरे हरे नाचत आले गणपती, हे नाचत आले गणपती, आले गणपती, नाचत आले गणपती, आले गणपती, गणपती आले गण. अंगी सेंदुराची उटी, अंगी सेंदुराची उटी, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, आले गणपती, नाचत आले गणपती, आले गणपती. हो म्हणे शोधून पाहे, तुका म्हणे शोधून पाहे विठ्ठल गणपती तुझा नव्हे. नाचत आले गणपती आले गणपती,
आले गणपती, आले गणपती,
नाचत आले गणपती आले गणपती,
आले गणपती, आले
हे नाचत आले गणपती,
आले गणपती.
नाचत आले गणपती.
तर आले यंदा उशीर झालाय, त्याच्यामुळे पाटील पाटील आम्ही मुद्दाम बोलवले नाही. तर आता काय श्री राम मंदिरात आलोय, तुम्ही त्यांचे पुजारी असे मला वाटलंय की तुम्ही संध्याकाळी सकाळी साडेनऊ वाजता देवळात येतो ना मंदिरात, म्हणून मी सांगितलं आज अन्नाची पूजन करते. अरे बाप. हा, म्हणून पूजन तुम्हालाच करायचं आहे. आज उशीर झालाय, आमची पाटील पाटील सजाला टाइम लागेल म्हणून सांगितलं नको, आपण कॅन्सल करू, अण्णांच्या आधी पूजन करू, म्हणजे दक्षिणा जास्त मिळेल. असं असतंय, कुठे पकडायचे माणसाला ते आम्हाला बरोबर माहित असते. बस आता तुम्ही बसू वगैरे नका, उभ्याने केले तरी चालेल. ओम श्री गणेशाय नमः. हा, केला का? समजून घ्या मंत्र, समजून घ्या. नाही मला नंतर विचारा, आता विचारू नका. सुटला नाही ना? चालतंय. मला वाटलं सुटला पंचायत व्हायची, तसे येताना मी भांडून तरी काय चालेल, सुटला कशा बोलतात? भांड आमचे भांड. हे तामण पाणी पण आणलंय, नारळ पण आणलंय. आज आम्ही तयारीनिशी आलोय, कारण लोकांना बोलायला नको. यांचं असं असतंय कधी कसं नेहमी उशीर. ओम श्री गणेशाय नमः. पाणी सोडून द्यायचं, तीन वेळा प्यायचं. केशवाय नमः, गोविंदाय नमः, नारायण नमः, मधुसूदनाय नमः. खाली सोडून सगळं जमतेच मला, मग काय बोलायला काय नाही. हा, नेत्र स्पर्श डोळ्याला पाणी लावलं, गणपती नका लावू. आता गंध तुम्ही फक्त ह्याचे करा, गंध लावा.
गंध गंधं पुष्पं समर्पयामि. हार वगैरे येईल का? हार आम्ही हार नाही आणला, हार येईल हार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व मंगल मंगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्व मंगल मंगलेषु सर्वदा. ओम श्री गणेशाय नमः. अर्जुनाय नमः. ब्राह्मण देवताय नमः. हा, ब्राह्मणांच्या टिळा लावा.
काय आला?
फिट अँड फिट, तुम्ही माझ्या, मी तुमच्या, जमले आमची जोडी बरोबर जमली. आले अहो, पहिलं गंध लावलं. हळदी कुंकुम सुवर्ण द्रव्यांकरं समर्पयामि. ओम श्री मंगलम पुष्पं समर्पयामि. हा चालेल चालेल, असते असते टाका. गणपती आमचे यंदा छोटा आणलाय, उचलायला नको ना. मोठा गणपती आणलं, बंदी आहे, प्लास्टरचे गणपतीवर बंदी आली म्हणून हे आम्ही मातीचे गणपती लहान आणले. हा अगोदरच सांगितले, शाळूची माती चांगली असते काय ना, बरोबर आहे. आम्ही जास्त आता बोलू नको, लवकर जातो आम्ही. श्रीफळ वाढवा आता आम्ही घेतो, घ्या पूजना आता श्रीफळ वाढा, आम्ही लवकर पळतो कारण आम्हाला माल खायचे नाही. ओम श्री गणपती बाप्पा हनुमंताचा दात वाजव. विठ्ठल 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 विठ्ठल. हनुमंता शरणा शरणा हनुमंता शरणा शरणा हनुमंता
माझ धावा व्यासुभट काय भक्ती माझ धावा व्यासुभट काय भक्ती माझ धावा व्यासुभट बजरंग बली की जय. काय भक्ती माझ धावा.
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा. स्वामी काली तू सागरा, शूर आणि वीर, स्वामी काली तू सागरा. रामचंद्र महाराज की जय. अंजनी दिया कुमार, अंजनी दिया कुमार, अंजनी दिया कुमार, काली की जय. अंजनी दिया कुमार, अंजनी दिया कुमार.